या सुट्टीत मी पण M S C I T करणार आहे.
मी पण करणार आहे.
मी पण.
मी पण करणार आहे.
आपण सर्व सोबतच प्रवेश घेऊया.
अंजली, अंजली, चल आपल्याला M S C I T ला प्रवेश घ्यायला जायचंय.
हो आले, दोन मिनिटं फक्त. रोहन पण येणार आहे, त्याने मला सांगितलं होतं.
हो, त्याला पण सोबत न्यायचंय.
रोहन तर खूपच एक्साइटेड आहे कॉम्प्युटर शिकायला.
हो.
रोहन चल.
कुठे चाललाय तुम्ही?
अरे आपण सर्व M S C I T ला प्रवेश घ्यायला चाललोत, विसरलास का?
अरे आपण सर्व M S C I T ला प्रवेश घ्यायला चाललोय, विसरलास का?
अरे अरे, कुठे पळतोयस?
मी सर्वात आधी प्रवेश घेणार आहे.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि सर्व डिजिटल स्किल्ससहित M S C I T शिका.
प्रवेशासाठी संपर्क करा Vivekanand institute of information technology, पत्ता चिंदगी बाबा व राम मंदिराजवळ, Jat. Mobile number nine three zero nine eight two one double nine five. Number पुन्हा एकदा त्र्याण्णव शून्य नऊ ब्याऐंशी एकोणीस पंच्याण्णव. धन्यवाद.